दुष्काळाच्या झळांनी त्रस्त मराठवाड्यातील बळीराजाचा आज प्रत्येक श्वास जगण्यासाठी संघर्ष करत आहे. ज्या शेतकऱ्याने आपले पोट भरले, आपल्या सणांना गोडी दिली, त्याच बळीराजाच्या घरात आज अंधार आहे. आणि म्हणूनच वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्ट यांनी एक हृदयस्पर्शी उपक्रम हाती घेतला आहे, एक दिवा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी. या संदर्भात पुण्यात श्रमिक पत्रकार भवन येथे वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस वंदे मातरम संघटना महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सचिन जामगे आणि वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. या दिवाळीत प्रकाश फक्त आपल्या घरात नव्हे तर त्या शेतकऱ्याच्या घरातही पेटायला हवा, जो आपल्या आनंदासाठी आयुष्यभर कष्ट करत आला आहे. दिवाळी फराळ वाटपाचा लोकार्पण सोहळा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पुण्यातील सदाशिव पेठ येथील सारसबाग जवळील कल्पना हॉटेल येथे होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत वंदे मातरम संघटना महाराष्ट्र व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे लातूरमधील नांदुरा, शिंदगी, थोडागा, धाराशिवमधील खुदावाडी, उमरगा, फुलवाडी, चिंबरी, सराटी, सोलापूरमधील सीना नदी काठावरील गावे केवळ, धारपाळ, निमगाव, उंदरगाव, वाकाव आणि पंजाब भागात जाऊन एक हजार पूरग्रस्त व शेतकरी बांधवांसोबत दिवाळी साजरी करणार आहेत. त्यांना फराळाचे किट, तुळशीचे रोप, प्रेमाची साथ आणि आशेचा दिवा देणार आहेत. हा उपक्रम मदत नव्हे तर आपले सामाजिक कर्तव्य आहे म्हणून करणार आहे, असे सचिन जामगे म्हणाले. चला, या दिवाळीत एक दिवा शेतकऱ्यांसाठीही पेटवूया. बळीराजा उजळला तर देश उजळतो.
नमस्कार, मी वंदे मातरम संघटना प्रदेशाध्यक्ष सचिन जामगे. अ, सण करू साजरे माध्यम जरासे वेगळे, एक दिवा शेतकरी बांधवांसाठी. ज्या पावसाच्या अतिवृष्टी वृष्टीमुळे अ, मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं खूप प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यांच्यासाठी दिवाळी फराळ घेऊन आम्ही अ, मराठवाड्याला निघत आहोत. एक हजार कुटुंबांसाठी हा उपक्रम आहे. एक दिवा, एक तुळशीचं रोप आणि त्याच्यामध्ये लाडू, चिवडा, चकली आणि शंकरपाळी. ज्या शेतकरी बांधवांनी आयुष्यभर आपली दिवाळी गोड व्हावी यासाठी अ, शेतात राबला, आज त्या शेतकऱ्याची दिवाळी गोड व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमानंतर आम्ही दीडशे मुलं आहेत शाळेतली, त्या शाळेतल्या मुलांचं शैक्षणिक साहित्य पण त्या मुलांना देणार आहोत आणि एक हजार कुटुंबांपर्यंत हा मेसेज घेऊन जाणार आहोत की समस्त पुणेकर वंदे मातरम संघटना, युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्ट यांच्या माध्यमातून आपण तुम्ही एकटे नाही आहेत, आपण सगळे एक आहोत आणि इथनं पुढचा लढा जो आहे तो एकत्रितपणे लढायचा आहे. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. राज्य सरकारला एवढी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी व हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपये त्यांना द्यावेत, अशी विनंती वंदे मातरम संघटनेकडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांना निवेदनाद्वारे, पत्राद्वारे देणार आहोत.
अन्नधान्य पुरवठा तर करता येतच आहे, पण लहान मुलांसाठी वगैरे शैक्षणिक काहीतरी उपक्रम राबवला.
हां, अन्नधान्य पुरवठा बऱ्याच जणांकडून जातोय तिथं. दिवाळी फराळ गेलेला नाही, रेडीमेड दिवाळी फराळ. आणि शेत शेतकऱ्यांची जी मुलं आहेत की जे शाळेत शिकतात त्यांचे साहित्य वाहून गेलेले आहेत, त्या मुलांसाठी आम्ही वह्या, पुस्तकं, कंपॉस, वॉटर बॅग असतील ह्या सगळ्या गोष्टी घेऊन चाललेल्या आहेत. तिथं आम्ही शंभर दीडशे मुलं फाउंड आउट केलेली आहेत. त्या मुलांसाठी आम्ही ती शालेय साहित्य पण त्यांना देणार आहोत.
तुम्हाला कसं माहिती की म्हणजे तिथे कोणाला फार गरज आहे किंवा काय व्हेरीफाय केलं?
आमचे जे लातूर जिल्ह्याचे प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख अमोल जगताप, त्यांची टीम सगळी आठ दिवस तिथं सर्वे करत होते. सीना नदी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल किंवा संभाजीनगर असेल, सीना नदीच्या भागात जी काही गावं येतात नदीच्या काठची, त्या भागात खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानग्रस्त कुटुंबासाठी आठ दिवस आमची टीम काम करत होती तिथं की नक्की कोणाला मदत केली पाहिजे आणि काय मदत केली पाहिजे. तर त्या पद्धतीने संघटनेने जे सर्वे केला त्या पद्धतीने आम्ही आता परवा जाऊन त्या सगळ्या गोष्टी तिथं सर्क्युलेट करणार आहोत.